Hi, hello, welcome to my new vlog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तर त्यामध्ये मी रेसिपी दोन वेगवेगळ्या शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर मॉर्निंगचं जे रुटीन आहे, पार्थचं स्कूलचं रुटीन आहे, तर ते शेअर करणार आहे. तर अतिशय टेस्टी अशा दोन वेगवेगळ्या रेसिपी सुचल्या, तर त्या बनवल्या होत्या. तर पार्थच्या स्कूलमध्ये तर न्यूट्रिशनल वीक चालू आहे. न्यूट्रिशनल वीकमध्ये काय असतं, रोज वेगवेगळे हेल्दी असा टिफिन द्यावा लागतो. तर फर्स्ट डेला स्प्राऊट होतं, नेक्स्ट होतं तर लिफी व्हेजिटेबल्स अँड व्हेजिटेबल्स असं होतं, त्यानंतर फ्रूट्स अँड नट्स विथ चपाती भाजी आणि असे वेगवेगळे रोज नवीन टिफिन काय द्यायचं काही सुचत नव्हतं. तर स्प्राऊट डोसा दिला होता, तर तो व्लॉग काही शूट नव्हता केला मी. तर आजचा जो आहे तर न्यूट्रिशनलमधला सेकंड डेचा जो व्लॉग आहे तर तो शेअर करते आहे. तर त्यामध्ये मी दोन वेगवेगळ्या, एक राईसची, ग्रीन कलरच्या राईसची रेसिपी आणि ग्रीन कबाबची रेसिपी शेअर करते. तर नवीन रेसिपीज आहेत, फर्स्ट ट्राय आहे माझा तो. तर राईसमध्ये तर मी कोथिंबीर आणि पुदिना आहे तर त्याचं राईस करते. त्यासाठी मी आधी तर मिक्सरमध्ये वाटण काढलं होतं, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याचं. तर त्याची पेस्ट करून घेतली आहे. पेस्ट केल्यामुळे काय होईल तर त्याला ग्रीन कलर येईल. आणि मी एकीकडे पालक पण शिजण्यासाठी ठेवला होता, तर ते कबाबसाठी लागणार आहे पालक, तर त्यासाठी तो शिजायला ठेवला आहे. तर मी सर्वात आधी तर कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरं, मोहरी आणि हरभऱ्याची डाळ आणि उडीद डाळ, कांदा, त्यानंतर ग्रीन पीस आहेत ते, तर ते सगळं परतून घेतलं आणि त्याच्यानंतर जे वाटण काढलं होतं ग्रीन कलरचं तर ते वाटण टाकलं आणि चवीपुरतं मीठ आणि ते सर्व जे वाटण आहे तर ते छान परतून घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही मसाला टाकू शकता, जसं की राईसचा असेल बिर्याणी राईसचा मसाला, बिर्याणी मसाला, त्याच्यानंतर गरम मसाला, किचन किंग मसाला, पावभाजी मसाला, मुलांच्या चॉईसनुसार तुम्ही वेगवेगळ्या मसाल्यांचा वापर करू शकता. तर मी गरम मसाला टाकला आहे, कारण काय कोथिंबीर आणि पुदिन्याचं फ्लेवर येण्यासाठी मी गरम मसाला टाकला आहे, बिर्याणी किंवा पावभाजी मसाला वगैरे नाही टाकलेला. तर हा पण राईस अतिशय टेस्टी होतो, अगदी झटपट होतो. आणि ग्रीन पीस आहे तर ते बऱ्यापैकी शिजवलेले असतात, त्यामुळे त्यात जास्त शिजवावे लागत नाहीत. आणि जर ओले वाटाणे आणले असतील तर ते थोडेसे शिजवून घ्यायचेत मीठ आणि पाणी टाकून, आणि मग याच्यामध्ये यूज करायचेत. तर मी एक 2 ते 3 मिनिट छान असा परतून घेतला भात आणि झटपट असा पुदिना कोथिंबीर राईस तयार झाला आहे ग्रीन कलरचा. आज ड्रेस पण ग्रीन कलरचाच होतो घालायचा.
आणि राईस झाला आणि त्याच्यानंतर मी कबाब बनवायला घेतले. तर ज्या ज्या भाज्या आपली मुलं खात नाहीत त्या त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता, अतिशय टेस्टी होतात आणि टोमॅटो केचपसोबत पण हे छान लागतात. आणि मुलांना तर बरेच वेळा टोमॅटो केचप आवडतं, त्यामुळे त्याच्यासोबत हे तुम्ही देऊ शकता आणि सगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकू शकता. तर मी ज्या पण माझ्याकडे भाज्या अवेलेबल होत्या त्या ॲड केल्या. तर त्याच्यामध्ये मी वाटाणा, त्याच्यानंतर पालक, गाजर आणि कांदा आहे तर तो टाकला आहे आणि त्याचं बारीक चिरून घेतले, चॉपरने चॉप करून घेतलेत बारीक. आणि त्याच्यानंतर त्यावर डाळीचं पीठ टाकले, बाइंडिंग छान यावं त्यासाठी, आणि कोथिंबीर टाकली आहे आणि पनीर आहे तर ते टाकले. पनीरमुळं त्याची टेस्ट आहे ना ते खूप छान येते. आणि जे आपण भातासाठी वाटण काढलं होतं तर ते एक चमचाभर ठेवलं होतं मी, तर ते टाकलेलं आहे. ते अदरवाईज तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून पण टाकू शकता. आणि गरम मसाला टाकला आहे तर ते छान एकत्र केलं, पण थोडंसं ते पालकमधलं पाणी पूर्णपणे निघालं नसल्यामुळं थोडंसं पातळ वाटत होतं मला, मग त्यामुळे मी थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकलं आहे. तर अतिशय टेस्टी असे कबाब तयार होतात. आणि ग्रीन कलरचेच रेसिपी हवी आहे पार्थला पण, त्याची पण मागे एक गडबड झाली होती, मला ग्रीन कलर आज आहे, ग्रीन डे आहे, तर मला ग्रीन कलरचं रेसिपी हवे, टिफिन हवं आहे मला. तर अतिशय टेस्टी अशा दोन रेसिपीज बनवून झाल्या होत्या. तर मी त्याच्यामध्ये एक एक काजू लावलेला आहे डेकोरेशनसाठी, खूप छान दिसतात ते आणि थोडंसं अट्रॅक्टिव्ह असेल तर ते मुलांना पण खायला फार आवडतं. तर त्यासाठी मी काजू घेतले आणि पॅनवर मी ते छान भाजून घेणार आहे दोन्ही बाजूने. तर थोडंसं तेल जास्त लागतं त्याला. आणि गोल असे शेप करून घेतलेत, वडे बनवतो त्या पद्धतीने, आणि त्यावर एक एक काजू लावले आणि छानपैकी आपल्याला ते भाजायला ठेवायचे आहेत. आणि दोन्ही बाजूने छान क्रिस्पी असे भाजून घ्यायचे आहेत. खूप टेस्टी लागतात हे. टोमॅटो केचप असेल, चटणी असेल त्याच्यासोबत, किंवा असेही खायला खूप छान लागतात हे कटलेट. तर अशा ह्या दोन अशा रेसिपी अगदी झटपट होणार आहेत. तर तुम्ही टिफिनसाठी ह्या रेसिपी नक्की ट्राय करू शकता. मुलांच्या टिफिनला नाहीतरी रोज प्रश्नच असतो की काय बनवायचं ते. तर न्यूट्रिशनल वीकच्या मुळे ह्या दोन वेगळ्या रेसिपी मी बनवल्या आणि थोडेसे जे आहेत तर ते मी बनवले पार्थच्या टिफिनपुरते, कारण मला त्याची पण तयारी नंतर करायची होती, कारण त्याला तयारी पूर्ण करावी लागते. मीरा पूर्ण स्वतःच्या स्वतः आवरून घेते, पण त्याला सगळं आवरून घ्यावं लागतं, तो तर खेळतच बसलेला असतो. तर त्याचं पहिलं आवरून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, खेळतच होता आणि उठतही लवकर नव्हता. त्याला अजून थोडा वेळ, अजून थोडा वेळ खेळायचं होतं. आणि अगदी परफेक्ट ग्रीन कलरचा ड्रेस तर नव्हता, थोडंसं मॅच होईल असं थोडासाच आहे रंग, पण ते त्याच्या एवढं लक्षात नाही येत, नाहीतर तो इतका हट्टी आहे की त्याला ग्रीन कलरचाच ड्रेस पूर्णपणे हवं होतं. त्यासाठी त्याने पूर्ण कपाटमधले ड्रेस सगळे बघितले.
आणि थोडंसं त्याला कसं तरी मॅनेज केलं आणि त्याच्यानंतर मी त्याचं आवरून म्हणजे कटलेट जे ठेवलेले होते, कबाब जे ठेवलेले होते, तर ते चेक केले, तर ते दोन्ही बाजूनी छान असे भाजून घेतले आणि टिफिन भरते त्याचा. तर पाण्याची बॉटल तर त्याच्या दिदीनेच भरली होती. त्याची अर्धी निम्मी कामं तर दिदीच करते, तर ती तिची स्वतःची पण करते आणि त्याचीही कामं करते. आणि मी पटकन असं टिफिन भरून घेतला आणि त्याच्यानंतर त्याला स्कूलला पण सोडायला जायचं होतं. तर असा होता एक छोटासा रेसिपी आणि पार्थच्या रुटीनचा ब्लॉग. तर मॉर्निंग ब्लॉग होता, पण सगळं तर काही शूटिंग नाही घेता आलं, कारण रेसिपी शेअर करायचे होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video. Thank you so much. Bye bye.